काय शिकवलं? चल घे.
काय म्हणे गाडीचे
हम्म काय?
शाळेचे नाव इथं माझ्या नावाला.
हम्म चला चला जायचं, चला. त्याच्यात त्याच्यात घाल, बॅगमध्ये घाल.
तुम्ही घालून द्या.
हम्म
मला मम्मी घेतलं, मम्मी नाही आणि मला न्यायला नाही मला.
हम्म धर आता घाल, घाल पाठीत घाल, पाठीव घाल घे.
तुम्ही असे घेते छोटा.
हम्म चला आता घरी जायचं. चप्पल कुठे? चप्पल कुठे तुझी? चप्पल घाल.
ही चप्पल आहे कशाची?
चला बाय कर मॅडमला, बाय कर.
चला
चला. कंट्रोल नाही झालं काय करायचं? <laughs> आता कुठं जायचं बाई?
आता घरी.
घरी.
हा आता घरी आलं की कुंडाच्या मम्मी मम्मीच्या
मम्मीच्या मामा इकडून जायचं.
हा आपण घरी ना.
आपलं घर कुठे? इथं आहे.
हा
चला मग आता इकडून ये, रस्ता रस्ता तिकडे नाही जायचं बाई, गाडी ती इकडून रोड एकाकडे चालायचं, गाडी येतेच ना.
मग तुम्ही त्याकडे जायचे.
हम्म त्या मंगला तिला टाटा कर म्हणा, मी पूजेला जाणार आहे मम्मीच्या मामाच्याकडं. चला चला पळा लवकर आता, गाडी आली एका बाजून, चल इकडून. कोण आलं ग?
हे बच्चा
काय म्हणतोय तो?
मी दादाचा मिता.
विनू दादाचा मित्रा.
हा
हम्म चला.
तो दादा तो मित्र आहे माझा.
<laughs> <laughs>
तर मला नव्हतं तर मम्मीच्या मामी.
हम्म.
Bang, bang, bang. Mummy नाही
दक्षी, कोण आलं? अय्या, तुला कोणी आणलं?
पप्पांनी तू मम्मा तू मला नेलं नाही आली.
अगं, पप्पा म्हंटले मी जातो आणायला, मग काय दोघा दोघांनी यायचं न्यायला?
हा.
हा काय हा?
हा, दोघांनी दोघांनी नाही द्यायचे.
मला अगं, मला काम होतं बाळा इथं, म्हणून मी नाही आले.
का बरं?
कपड्यांच्या घड्या घालीत होते. तुला पाणी प्यायचंय का?
हा.
हा देऊ.
हा. हा. इथे
मॅडमनी काय खाय काय खायला केलं होतं आज?
भात.
भात.
नुसतं नाही केला.
मग
अं, काय ग?
काय केलं अजून? वाट हा
आजोबा. भात.
वाटाण्याच्या घुगऱ्या केलत्या ना?
मी तर पण उशीर नाही आला.
हा,
मी पण पैसे आणली.
कुठे पिशवी?
पैसे आणली.
पेन्सिल.
पेन्सिल.
हम्म.
ते दादाची दिली नाही का पेन्सिल?
दा- दादाने दिली.
दादानी तुला तिथं लिहायला दिलती ना, मग त्याची देऊन टाकायची ना. धर पाणी.
मम्मा, आपण नाही घरी आणले नेली इथून.
अगं, त्याची घरी नाही आणायची. मग मी तुला दिली असती ना, आपल्या सकाळ लक्षात नाही. मी तुला घरी आल्यावर दुसरी दिली असती. दादाची देऊन टाकायची. आता उद्या दे शाळेत.